मुंबईतील गर्दीच्या केंद्रस्थानी असलेलं कुर्ला रेल्वे स्थानक, प्रवाशांच्या जीवाचा प्रश्न ठरलेलं हे जंक्शन आता अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत नव्याने सुसज्ज होणार होतं. मात्र वास्तव काय सांगतं? दहा पूर्णांक चौऱ्याण्णव कोटींचा हा प्रकल्प, पण केवळ चाळीस टक्के कामच पूर्ण. रेल्वे प्रशासनाचे आश्वासन आणि कागदपत्रातील हिशेब यामध्ये प्रचंड तफावत आहे. तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ही अंतिम मुदत होती, पण माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली यांच्या प्राप्त झालेल्या माहितीनुसार ती मुदत कधीचीच पार झाली आहे. सात डिसेंबर दोन हजार तेवीसपासून हे काम मेसर्स टेक्नोक्रॅट असोसिएट्स या कंपनीकडे सुरू आहे, पण अजूनही साठ टक्के काम बाकी आहे. आता अडीच महिन्यांवर येऊन ठेपलेला मान्सून आणि अर्धवट बांधकाम प्रवाशांच्या त्रासात भरच पडणार का? या योजनेअंतर्गत फूट ओव्हरब्रिज, प्लॅटफॉर्मवर छप्पर, रॅम्प, आधुनिक प्रतीक्षा कक्ष, सजावट आणि वाहतूक सुधारणा यांसारखी कामं करण्यात येणार आहेत. पण प्रश्न असा आहे की या योजना कागदावरच राहणार की प्रवाशांना प्रत्यक्ष अनुभवता येणार? कुर्ल्याच्या प्रवाशांची नजर आता कामाच्या गतीकडे लागली आहे. The police news bureau, Kurla.